नमस्कार. आज संत सोपान काकांच्या सासवड नगरीमध्ये Secondary School Employees Cooperative Credit Society Limited, Mumbai ह्या खरं म्हणजे सर्व शिक्षक बांधवांनी एकत्रित येऊन सुरू केलेल्या पतसंस्थेच्या ब्रँचचं उद्घाटन आज सासवडलं होतं. मी मनापासून या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पाटील साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष आणि पुरंदरचे सुपुत्र आदरणीय जगदाळे साहेब, सर्व संचालक मंडळाचे आम्हा सर्वांच्या वतीने खूप मनापासून आभार मानेन, कारण खूप वर्ष आमच्या भागातले सर्वच शिक्षक वर्ग हा आपल्या संस्थेचा सभासद आहे आणि सगळ्यांना वाटत होतं की लवकरात लवकर ब्रँच त्या ठिकाणी आपल्या सासवड नगरीमध्ये व्हावी, जी सर्वांच्यासाठी कन्व्हिनियंट राहील. खूप सुंदर अशी ब्रँच आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Secondary School Employees Cooperative Credit सोसायटीचं अतिशय महत्त्व हे आहे की केवळ कर्ज देणं नाही आहे, तर सर्वसामान्य शिक्षकांच्या कुटुंबियांना एक आधार म्हणून ही संस्था त्या ठिकाणी खंबीरपणे उभी राहते. मला वाटतं 2016पासून त्यांना कुटुंबाला जर एखाद्या सभासदाचा, कर्जदाराचा अपघाती मृत्यू झाला तर त्याला सर्वस्वी त्याचं 35 लाखापर्यंतचं कर्ज जे आहे ते संस्था ते बर्डन म्हणून त्या ठिकाणी घेतं आणि त्याला पूर्णपणे नील दाखला देतं. मला वाटतं हा सरकारला डोळे उघडायला लावणारा निर्णय आहे, कारण 2005 नंतर जी पेन्शन योजना आपण म्हणतो, कारण शेवटी तुम्हा आम्हा सर्वांना एक शाश्वत जागृती लागते. ज्यावेळेस आपण समाजामध्ये काम करतो त्यावेळेस पेन्शन असेल किंवा PF असेल, ह्या गोष्टी आहेत ह्या अडचणीच्या काळामध्ये शाश्वतपणे आपल्या परिवाराच्या मागे उभ्या राहतील. आणि मला वाटते कुटुंबातलाच एक सदस्य म्हणून सभासदाच्या परिवाराच्या मागे उभी राहणारी सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज क्रेडिट cooperative सोसायटीच्या अध्यक्ष आदरणीय पाटील साहेब, आमचे जगदाळे सर, सर्व संचालकांचं मी या ठिकाणी आदरणीय श्यामकांत अण्णाजी भिंताडे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, सागर सर आहेत, मेमाने आप्पा आहेत, त्या ठिकाणी ताकवले सर आहेत, सगळं म्हणजे खूप सर्वच मंडळी या ठिकाणी, झेंडे साहेब आहेत, सगळ्यांच्या वतीने आदरणीय जगताप सर आहेत, कारकर सर आहेत, सगळ्यांच्या वतीने खूप मनापासून मी खूप खूप शुभेच्छा आणि शुभेच्छांच्यापेक्षा मनापासून आभार मानेल पाटील साहेबांचं आणि जगदाळे सरांचं आणि सर्व संचालक मंडळाचं की आपण सासवडला या ठिकाणी आपल्या संस्थेची ब्रांच सुरू करताय. मी विद्यार्थ्यांना संदेश खऱ्या अर्थाने देऊ इच्छितो की कसं होतं की पाल्यांचा, विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सन्मान हा विविध संस्थांच्या वतीने नेहमीच केला जातो, परंतु ज्या गुरुजनांनी एकत्रित येऊन सहकारामध्ये सुद्धा आम्हाला आदर्श खऱ्या अर्थाने संस्था कशी असावी आणि संस्था कशी चालवावी हे शिकवले, त्या संस्थेच्या वतीने पाल्यांचा आणि पालकांचा त्या ठिकाणी त्यांच्या गुणसंपन्नतेबद्दल सत्कार होतो आहे. त्यांना खूप मनापासून शुभेच्छा देतो. निश्चितपणे सर्व पाल्यांना आणि त्यांच्या पालकांना त्यांच्या पाल्याच्या भविष्यकाळासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.